गुढीपाडव्यानिमित्त आज राज्यात विविध ठिकाणी शोभायात्रा काढण्यात आल्या. मुंबईत काढण्यात आलेल्या शोभायात्रेत ढोल ताशा पथक, लेझिम पथक आणि प्रभू श्रीरामचंद्र, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषा परिधान केलेले नागरिक यात्रेमध्ये सहभागी झाले होते. ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवलीतही शोभायात्रा काढण्यात आली. अहमदनगर जिल्ह्यात शिर्डी इथे साईबाबांच्या मंदिरात विधिवत पूजन करून आणि नैवेद्य दाखवून मंदिराच्या कळसाजवळ गुढी उभारण्यात आली. सर्वत्र गावोगावी नागरिकांनी सकाळी विजयाचं मंगल प्रतीक म्हणून विधिवत पूजा, नैवेद्य, आरती करून गुढी उभारली. जिल्ह्यात सवाद्य मिरवणुका, शोभायात्रा, संगीत मैफिल यासह धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही अकोल्यात मोठ्या उत्साहात मराठी नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. घरोघरी गुढी उभारून नव्या वर्षाचं स्वागत करण्याबरोबरच शहरात गुढीपाडव्याच्या निमित्तानं खास शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत मराठी परंपरांची खास झलक पाहायला मिळाली. शोभायात्रेत तरुणाईनं मोठ्या उत्साहानं हजेरी लावली. विशेष म्हणजे तरुणींची दुचाकीवरून निघालेली फेरी या शोभायात्रेचं आकर्षण ठरली. गुढीपाडव्याच्या निमित्तानं अनेक नवे संकल्प घेतले जातात. यंदा लोकसभा निवडणुकीचं वर्ष असून मतदानात लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी छत्रपती संभाजीनगर इथे मतदान जनजागृती करण्यात आली. EVM या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची प्रतिकृती असलेली 15 फूट उंचीची गुढी उभारून मतदानाविषयी माहिती देण्यात आली. एकतेचा संदेश देणाऱ्या विविध सणांचीही रांगोळी या निमित्तानं काढण्यात आली. याप्रसंगी महिलांनी मोठ्या संख्येनं पारंपरिक वेशभूषेत फुगडी आणि लेझिम खेळत मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. धुळ्यामध्येही आज हिंदू नववर्ष स्वागत समितीच्या वतीनं शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. खानदेश कुलस्वामिनी एकवीरा देवी मंदिरापासून सुरू झालेल्या या शोभायात्रेचा समारोप जिल्ह्यातल्या श्रीराम मंदिरात आरतीनं झाला. या शोभायात्रेत सजीव देखावे, हनुमान सेना, सनातन धर्म, समृद्ध भारत, मतदान जनजागृती, छत्रपती शिवाजी महाराज देखावा, महिलांचा शंखनाद, वारकरी, ढोल पथक, मल्लखांब यांचा समावेश होता. आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान जनजागृती देखील यावेळी करण्यात आली.